नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर एम पी एस सी पंधरा झिरो सहा. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणाचे काही प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक एक, घर या शब्दाचा खालीलपैकी योग्य समानार्थी शब्द ओळखा. एक अबुज, दोन धाम, तीन वारू, चार कनक. उत्तर आहे धाम. घर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे धाम. प्रश्न दोन, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास ओळखले जाते? एक विष्णुशास्त्री चिपळूणकर, दोन वि वा शिरवाडकर, तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर, चार वि स खांडेकर. उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखले जाते. प्रश्न तीन, आत्मवचना या शब्दाचा खालीलपैकी योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आत्मस्तुती, दोन आत्मचरित्र, तीन आत्मपुराण, चार आत्मशक्ती. उत्तर आहे आत्मस्तुती. आत्मवचना या शब्दाचे योग्य विरुद्धार्थी शब्द आहे आत्मस्तुती. प्रश्न चार, कल्पसूत्रचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? एक पतंजली, दोन भद्रबाहू, तीन सिमुका, चार पाणिनी. उत्तर आहे भद्रबाहू. कल्पसूत्रचे लेखक आहेत भद्रबाहू. प्रश्न पाच, पंचवटी हा कोणत्या समासाचे उदाहरण आहे? एक द्वंद्व समास, दोन अव्ययीभाव समास, तीन द्विगु समास, चार कर्मधारय समास. उत्तर आहे द्विगु समास. पंचवटी हा द्विगु समासाचं उदाहरण आहे. प्रश्न सहा, मी लाडू खातो या वाक्यातील काळ ओळखा. एक भूतकाळ, दोन वर्तमानकाळ, तीन भविष्यकाळ, चार यापैकी नाही. उत्तर आहे वर्तमानकाळ. मी लाडू खातो हे वाक्य वर्तमानकाळचं उदाहरण आहे. प्रश्न सात, मूळ मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती आहे? एक चोपन्न, दोन पन्नास, तीन बावन्न, चार अठ्ठेचाळीस. उत्तर आहे अठ्ठेचाळीस. मूळ मराठी वर्णमालेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. प्रश्न आठ, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी योग्य समानार्थी शब्द ओळखा. एक करुणा, दोन पोरका, तीन बेकाम, चार यापैकी नाही. उत्तर आहे पोरका. अनाथ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे पोरका. प्रश्न नऊ, शीघ्र या शब्दाचा खालीलपैकी योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक गरम, दोन उष्ण, तीन मंद, चार उत्साह. उत्तर आहे मंद. शीघ्र या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आहे मंद. प्रश्न दहा, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ धातूंना काय म्हणतात? एक धातू, दोन नाम, तीन विशेषण, चार क्रियापद. उत्तर आहे नाम. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ धातूंना नाम म्हणतात.
प्रश्न अकरा. कंबरपट्टा हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? एक अव्ययीभाव समास, दोन द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार द्विगु समास. उत्तर आहे तत्पुरुष समास. कंबरपट्टा हा शब्द तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. प्रश्न बारा. तोंडपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? एक अव्ययीभाव समास, दोन द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार द्विगु समास. उत्तर आहे तत्पुरुष समास. तोंडपाठ हा शब्द तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. प्रश्न तेरा. अवाचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक प्राचीन, दोन आधुनिक, तीन पाश्चात्य, चार यापैकी नाही. उत्तर आहे प्राचीन. अवाचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्राचीन. प्रश्न चौदा. तू आता पळत जा हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? एक विद्यार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार केवल वाक्य. उत्तर आहे आज्ञार्थी वाक्य. तू आता पळत जा हे वाक्य आज्ञार्थी वाक्याचं उदाहरण आहे. प्रश्न पंधरा. तू हे काय करत आहेस हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? एक विद्यार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार केवल वाक्य. उत्तर आहे प्रश्नार्थक वाक्य. तू हे काय करत आहेस हे वाक्य प्रश्नार्थक वाक्याचे उदाहरण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अनेक अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.